एप्रिल 30 बुधवार, akshaya tritiya. घरी खरेदी करून आणा 5 रुपयाची वस्तू, छप्पर फाडून होईल धनाची वर्षा. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रिय भक्तांनो, 30 एप्रिल 2025 या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करा किंवा नका करू, पण ही 5 रुपयाची वस्तू घरात नक्की आणा. तुमचे नशीब रातोरात बदलेल. जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा अक्षय तृतीयेच्या आधी ही एक वस्तू आपल्या घरी खरेदी करून आणली तर खात्री बाळगा, तुमचे नशीब सोन्यापेक्षा अधिक चमकेल. भक्तांनो, अक्षय तृतीया एप्रिल 29 किंवा एप्रिल 30 कधी आहे? पंचांगानुसार वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 29 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 31 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपर्यंत राहील. उदय तिथीच्या आधारावर अक्षय तृतीया 30 एप्रिलला साजरी केली जाईल. याला उन्हाळ्यातील धनतेरस असेही म्हणतात. प्रभू म्हणतात, न वैशाख समो मासो, न कृत युग समम, न च वेद समशास्त्र, न तीर्थ गंगा समम. अर्थात वैशाखसारखा कोणताही महिना नाही, सत्ययुगासारखा कोणताही युग नाही, वेदांप्रमाणे कोणतेही शास्त्र नाही आणि गंगेसारखे कोणतेही तीर्थ नाही. प्रिय भक्तांनो, अगदी त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेप्रमाणे दुसरी कोणतीही तिथी नाही. ही कधीही नष्ट न होणारी तिथी आहे, जिला स्वयंसिद्ध मुहूर्त म्हणतात. आपल्या शास्त्रांमध्ये 3.5 शुभ मुहूर्त सांगितले गेले आहेत, ज्यामध्ये पंडित किंवा ज्योतिष यांचा सल्ला न घेता कोणतेही शुभ कार्य किंवा 16 संस्कार केले जाऊ शकतात. पहिला आहे चैत्र शुक्ल पक्षाची प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, दुसरा आहे विजयादशमी, तिसरा आहे अक्षय तृतीया म्हणजेच अखातीज आणि चौथा आहे कार्तिक महिन्यातील शुक्ल प्रतिपदेचा अर्धा भाग. या तिथींवर सूर्य आणि चंद्रमा आपल्या उच्च राशींमध्ये असतात आणि याच्याच आधारे सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापरयुगाची सुरुवात मोजली जाते. यांना चिरंजीवी तिथी असेही म्हणतात. विशेषतः अखातीजला, कारण या दिवशी अष्टचिरंजीवांपैकी एक भगवान परशुराम यांचा जन्म झाला होता. प्रिय भक्तांनो, आज आपण या व्हिडिओद्वारे तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहोत जी तुमचे नशीब पूर्णपणे बदलून टाकेल आणि तुम्ही बनाल जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती. आपल्या सर्वांकडे विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, बिलकुलही चुकवू नका, कारण सोन्यापेक्षा जास्त मौल्यवान माहिती तुम्हाला दिली जात आहे. म्हणूनच हा व्हिडिओ चुकवू नका, नाहीतर संपूर्ण आयुष्य पश्चाताप करावा लागेल. भक्तांनो, ही माहिती जाणून घेणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करा अगर नका करू, पण ही एक वस्तू घरात नक्की आणा आणि आपले नशीब उजळवा. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, बिलकुलही चुकवू नका, कारण ही माहिती अतिशय अनमोल आहे. आणि हा व्हिडिओ इतर लोकांबरोबर शेअर करा, जेणेकरून इतर लोकांचेही भले होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल करुणासागरला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वात लवकर मिळू शकेल.
आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मित्रांनो, बघा, गोष्ट अशी आहे की आमचे काम तर सल्ला देणे आहे. आम्ही फक्त सल्लाच देऊ शकतो. आता तुम्ही तो स्वीकारा किंवा न स्वीकारा, तुमची मर्जी. पण प्रिय भक्तांनो, एक गोष्ट नक्कीच सांगते, जर तुम्ही ऐकले तर तुमचे कल्याण नक्की होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही. पुढे तुमची मर्जी, तुम्ही स्वतःच इतके समजदार आहात. तर चला भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण जास्त बडबड न करता व्हिडिओ सुरू करूया. प्रिय भक्तांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी एक छोटीशी वस्तू जसे 2 रुपये किंवा 5 रुपयेची वस्तू घरात आणायला विसरू नका, नाहीतर संपूर्ण आयुष्य आर्थिक तंगीला सामोरे जावे लागू शकते. जर तुम्हाला घरात धनवर्षा हवी असेल, माता लक्ष्मीचे आगमन हवे असेल, श्रीहरी आणि 33 कोटी देवी देवतांची कृपा हवी असेल तर या दिवशी ही छोटीशी वस्तू नक्की घरात आणा. अक्षय तृतीयेच्या दिवशीच ती घरात आणा, नाहीतर नंतर पश्चाताप कराल. भक्तांनो, वर्षातून एकदा येणाऱ्या या तिथीवर खरेदी प्रत्येकजण करतो, मग तो गरीब असो वा श्रीमंत. धर्माचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूंनी अनेक अवतार घेतले होते, ज्यात नर नारायण, हयग्रीव आणि परशुराम यांसारखे पवित्र अवतार अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रकट झाले होते. या दिवशी लक्ष्मी नारायणासाठी पूजन, व्रत, उपाय आणि दान केल्याने जीवनातील दरिद्रता दूर होते आणि कौटुंबिक समृद्धी येते आणि धनाची कमतरता संपते. प्रिय भक्तांनो, माता पार्वतीने याच दिवशी देवी अन्नपूर्णेचा अवतार घेतला होता आणि भगवान शंकराला भिक्षा दिली होती. याच दिवशी माता अन्नपूर्णेने विश्वाच्या भरणपोषणाचे दायित्व स्वीकारले होते. या दिवशी कृष्ण सुदाम्याचा मिलन झाला होता आणि महाभारताच्या अनुसार भगवान श्रीकृष्णाने पांडवांच्या पत्नी द्रौपदीला अज्ञातवासात असताना अक्षय पात्र भेट दिले होते, ज्यामध्ये अन्न कधीही संपत नसे. भक्तांनो, अक्षय तृतीया हा तो विशेष दिवस आहे जेव्हा महर्षी वेदव्यासांनी महाभारत लिहायला सुरुवात केली, ज्यामध्ये श्रीमद् भगवद्गीता देखील समाविष्ट आहे. या दिवशी गीतेच्या 18व्या अध्यायाचे पठण केल्याने अक्षय पुण्य मिळते. असे म्हणतात की या दिवशी महाभारताची लढाई संपली आणि द्वापर युगाचा शेवट झाला. भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले की या दिवशी केलेले कोणतेही सृजनात्मक किंवा सांसारिक कार्य 100 पट पुण्य देते. प्रिय भक्तांनो, नवीन घर असो, नवीन व्यवसाय असो किंवा कोणतेही नवीन काम, त्याची सुरुवात केल्याने बरकत आणि प्रसिद्धी मिळते. पंचांग न पाहता या दिवशी कोणतेही शुभ आणि मांगलिक कार्य जसे विवाह, गृहप्रवेश, वस्त्र, दागिने, भूखंड, वाहन, जमीन जायदाद, नवे कपडे, नवीन संस्थेची स्थापना किंवा उद्घाटन करणे श्रेयस्कर असते. हे मांगलिक कार्य सुरू करण्यासाठी उत्तम दिवस आहे. भक्तांनो, या दिवशी केलेल्या कार्यात बरकत होते आणि शुभ फळ मिळते. या दिवशी भरभरून खरेदी करा आणि त्यासोबतच दान देखील करा, यामुळे पुण्यकर्म संचित होतात.
या दिवशी पितरांसाठी भोजन दान करा. आश्रमात धान्य किंवा भोजन दान करा. गरीब किंवा अंधांच्या आश्रमात भोजन द्या. पितरांसाठी तर्पण आणि पेंडदान करा, यामुळे अक्षय फळ मिळते. प्रिय भक्तांनो, गंगा स्नान किंवा कोणत्याही तीर्थात स्नान करा, यामुळे सर्व पापे नष्ट होतात. या दिवशी ज्वाचे दान करा. किमान एक मुठ ज्वाचे दान केल्याने सुवर्णदानाच्या समान पुण्य मिळते, कारण ज्वाला पृथ्वीचे पहिले धान्य आणि सुवर्णासारखे मानले जाते. पंखा, छत्री, चप्पल, पाणी, सत्तू, वस्त्र, फळे किंवा कोणतीही वस्तू दान करा. भूमिदानाचे विशेष महत्त्व आहे भक्तांनो, परंतु जर हे शक्य नसेल तर किमान एक मुठ तांदूळ नक्की दान करा. दान केल्याने तुम्हाला पुण्यफळ मिळते आणि तुमच्याद्वारे दिलेले दान मृत्यूनंतर प्राप्त होते. या दिवशी शिव पार्वती आणि नरनारायण यांची पूजा करण्याचा विधान आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी चारही धामांपैकी एक श्री बद्रीनारायणाचे पट उघडले जातात. प्रिय भक्तांनो, वृंदावनातील बांके बिहारीजींच्या मंदिरात फक्त या दिवशी त्यांच्या चरणांचे दर्शन होते, जे बाकी वर्षभर कपड्यांनी झाकलेले असते. ही अद्भुत तिथी आहे ज्याचे महत्त्व अनंत आहे. याचे महत्त्व समजण्यासाठी एक छोटीशी कथा ऐका. भक्तांनो, प्राचीन काळात धर्मदास नावाचा एक सदाचारी वैश्य होता, जो देव आणि ब्राह्मणांमध्ये श्रद्धा ठेवत असे. त्याचे कुटुंब मोठे होते आणि तो नेहमी चिंतेत असे. त्याने अक्षय तृतीयेच्या व्रताचे महत्त्व ऐकले आणि त्या दिवशी व्रत केले, गंगा स्नान केले, देवी देवतांची आणि कुलदेवतांची पूजा केली. त्याने गोळ्याचे लाडू, पंखा, पाण्याने भरलेले घडे, ज्व, गहू, मीठ, सत्तू, दही, तांदूळ, गूळ, सोने आणि वस्त्र ब्राह्मणांना दान केले. त्याच्या पत्नीला हे आवडले नाही आणि तिने विरोध केला. प्रिय भक्तांनो, पण धर्मदासने वार्धक्य आणि रोग असूनही प्रत्येक अक्षय तृतीयेच्या दिवशी दान चालू ठेवले. त्याच्या दानाच्या प्रभावाने तो पुढच्या जन्मात कुशावतीचा श्रीमंत आणि प्रतापी राजा झाला. वैभव असूनही त्याचे मन धर्मापासून कधीही विचलित झाले नाही. म्हणूनच असे मानले जाते की या दिवशी दान केल्याने पुण्य मिळते आणि पुढचा जन्म सुखमय होतो. या दिवशी आपल्या पितरांसाठी किंवा स्वतःच्या अज्ञात पापांसाठी ईश्वराकडे खऱ्या मनाने क्षमा मागा. भक्तांनो, भगवान या दिवशी सर्व अपराध क्षमा करतात आणि सद्गुण प्रदान करतात. आपल्या वाईट सवयी देवाच्या चरणी अर्पण करून सद्गुण मागण्याची परंपरा देखील आहे. या दिवशी दिवाळी आणि धनतेरसप्रमाणे भरभरून खरेदी करा. विशेषतः लक्ष्मीकारक वस्तू जसे हातहाजोडी, सेया सिंगही, स्फटिकाची माळा, स्फटिकाचा श्रीयंत्र, दक्षिणावर्ती शंख किंवा मृग कस्तुरी घरी आणा. यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 बुधवार रोजी आहे आणि सकाळी 10:49 वाजता रोहिणी नक्षत्र असल्याने ही विशेष फलदायी ठरणार आहे. प्रिय भक्तांनो, जर तुमचा व्यवसाय चालत नसेल किंवा बिझनेसमध्ये समस्या असतील तर एक गुप्त उपाय सांगते.
आधीच तयारी करून ठेवा. धनतेरसप्रमाणेच या दिवशीही शॉपिंग आवश्यक आहे. जर तुमच्याकडे आधीपासून एखादी अभिमंत्रित वस्तू असेल तर तिचा उपयोग करा किंवा नवीन अभिमंत्रित वस्तू आणा. विशेषतः पिवळी लक्ष्मी कवडी घ्या, जी धन आगमनाचा मार्ग उघडते. भक्तांनो, लक्षात ठेवा, ती कोणत्याही सिद्ध ज्योतिषाकडूनच घ्या जो 1.25 लाख जपाने अभिमंत्रित केलेली असेल. उपाय असा आहे, पिवळी लक्ष्मी कवडी गंगाजल, पंचामृत किंवा कच्च्या दुधाने धुवा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा पूर्व दिशेला स्वच्छ जागी लाल आसन अंथरून बसा. एका चौकीवर तूप किंवा तेलाचा दिवा लावा. प्रिय भक्तांनो, जर पिवळी कवडी नसेल तर हथा जोडी, सियार सिंघी, दक्षिणावर्ती शंख किंवा स्फटिकाचा श्रीयंत्र लाल तांदळावर किंवा चांदी स्टीलच्या वाटीत ठेवा. जर जमिनीवर बसणे कठीण असेल तर सोफ्यावर किंवा टेबलावर बसून हा उपाय करा. हात धुवून दिवा लावा आणि ओम गंग गणपतये नमः, ओम श्री गुरुवे नमः म्हणत गणपती आणि गुरुचे ध्यान करा. नंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करा, ये माता लक्ष्मी, शरण आम्ही तुमचे, पूर्ण करा माता कामना आमची. धनाची अधिष्ठात्री, जीवन सुखदात्री, ऐका अंबे माझ्या गुरुची हाक, शंभूची हाक, माता कामाख्येची हाक. तुम्हाला विष्णूची आन आता नका करू माननीय, आशा धरून आम्ही देतो दीपदान. भक्तांनो, 11 पिवळ्या लक्ष्मी कवड्या दुधाच्या वाटीत ठेवा. प्रत्येक कवडी अंगठा आणि तर्जनीने पका आणि मंत्र म्हणा. ओम श्री शुक्ले महाशुक्ले कमलदल निवासे श्री महालक्ष्मी नमो नमः. लक्ष्मी माई सबकी सवाई, आओ चेतो करो भलाई, न करो तो सात समुद्र की दुहाई. रिद्धिनाथ देव नवनाथ 84 सिद्धो की दुहाई. प्रत्येक कवडीवर हा मंत्र 3 वेळा म्हणा. प्रिय भक्तांनो, एकूण 33 वेळा. जर हा मंत्र कठीण वाटला तर ओम श्रीं हरी श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध श्रीं हरी श्रीं महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः किंवा जय मा लक्ष्मी 3 वेळा म्हणा. जर हथा जोडी किंवा सेयाळ सिंघीची आहे तर तिला दूध न घालता कोरडीच हाताळा. प्रत्येक कवडीवर मंत्र म्हटल्यावर एक चुटकी हनुमानजींचा नारिंगी सिंदूर लावा. भक्तांनो, सर्व कवड्या शुद्ध पाण्याने धुवून वाळवा. दूध घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये, ब्रह्मास्थानावर आणि मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना शिंपडा. घरातील सर्व सदस्यांच्या डोळ्यांमध्ये थोडे दूध लावा. हा उपाय नकारात्मक ऊर्जा संपवतो. उरलेले दूध तुळशीच्या झाडावर किंवा मोकळ्या जमिनीत टाका, गटारात टाकू नका. कवड्यांमध्ये 7 चुटकी हळद, 2 लवंगा, 1 वेलची आणि 1 कापुराची टिक्की टाका आणि पिवळ्या रेशमी कपड्यात गुंडाळा किंवा चांदी स्टीलच्या वाटीत ठेवून तिजोरीत किंवा माता लक्ष्मीसमोर स्थापित करा. प्रिय भक्तांनो, हा मंत्र 27 दिवस रोज म्हणा. जर हथा जोडी, सेयार सिंह किंवा श्रीयंत्र आहे तर त्याला लाल सुती कपड्यात किंवा चांदीच्या प्लेटमध्ये 2 लवंगा, 1 वेलची आणि कापुराची टिक्की ठेवून ठेवा. हा प्राचीन उपाय धन, समृद्धी आणि लक्ष्मी कृपा आणतो, दृष्टदोष आणि अपघातांपासून वाचवतो. भक्तांनो, जर तुमच्याकडे सिद्ध वस्तू नसेल तर 2 रुपयेचे धण्याचे बी घेऊन हा मंत्र जप करा आणि बी कुंडीत पेरा.
जसे जसे धणे उगवतील तसे तसे धनाच्या समस्या दूर होतील. एक छोटा उपाय अजून आहे. जर तुमच्याकडे स्फटिक, कमळ गट्टे किंवा काळ्या हकीकची अभिमंत्रित माळ असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीसमोर पद्मासन किंवा सुखासनात बसा. माळ शुद्ध पाण्याने धुवून कुमकुमाचा टिळा करा. माळ मध्यमिका बोटीत धरून छातीपासून 4 अंगठे अंतरावर आणि अंगठ्याने मणी सरकत मंत्र जपा. ओम श्री हरे क्लीम श्री सिद्ध लक्ष्मी नमः किंवा महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. प्रिय भक्तांनो, नंतर माता लक्ष्मीच्या 18 पुत्रांची एक माळा जपा. ओम देव सखाय नमः, ओम चित्ताय नमः, ओम आनंदाय नमः, ओम करगमाय नमः, ओम श्रीप्रदाय नमः, ओम जातवेदसे नमः, ओम अनुरागाय नमः, ओम सन्नादाय नमः, ओम विजयाय नमः, ओम बलभाय नमः, ओम मधाय नमः, ओम हर्षाय नमः, ओम बलाय नमः, ओम तेजसे नमः, ओम दमकाय नमः, ओम सलिलाय नमः, ओम गुगुलाय नमः, ओम कुरुकाय नमः. भक्तांनो, जर स्फटिकाची माळ नसेल तर काळ्या हकीकाने जप करा, पण विष्णू मंत्रांचा जप त्याने करू नका. सिद्ध कुंजिका स्तोत्र किंवा लक्ष्मी सुक्ताचा पाठ करू शकता. हा जप धन, व्यापार आणि सकारात्मकता आणतो. व्यापाऱ्याने दररोज या माळेने जप करा, दुहेरी नफा होईल. या दिवशी सोने चांदीच्या वस्तू आणि साक्षी कवच आणा. त्यांना तिजोरीत ठेवा आणि नियमित पूजा करा. प्रिय भक्तांनो, यामुळे पितर बंधन, कुलदेवता बंधन आणि नकारात्मक ऊर्जा समाप्त होते आणि कायमस्वरूपी धन समृद्धी येते. जर माळा नसेल तर 108 मिश्रीचे दाणे घ्या, मंत्रजप करा आणि तांदळाची खीर बनवून माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवा आणि संपूर्ण कुटुंबासह प्रसाद घ्या. यामुळे समस्या संपतील. भक्तांनो, पूर्ण विश्वासाने हा उपाय करा. तुमचे आनंद काही पावलांवर आहेत. माता लक्ष्मी, श्रीहरी आणि भोलेनाथ यांच्याकडे प्रार्थना आहे की करुणासागर यूट्यूब चॅनेलच्या सर्व भक्तांना अक्षय तृतीयेच्या दिवशी धन, समृद्धी, सुख, वैभव आणि सन्मान यांचे आशीर्वाद प्राप्त करो. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही. हा दिवस तुमच्यासाठी सौभाग्य, यश आणि समृद्धी घेऊन येईल. एप्रिल 30 उन्हाळ्यातील धनतेरस. प्रिय भक्तांनो, या प्राचीन गुप्त मंत्राचा 3 वेळा जप करा आणि तुमचे दुःख त्वरित संपतील. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर आंबा किंवा अशोकाच्या पानांची बंधनवार लावा. बंधनवार लावताना माता लक्ष्मीचे वैदिक मंत्र जपा. जे लोक हे कार्य करतात त्यांच्या घरी कधीही पैशांची कमतरता राहत नाही. त्याचबरोबर भक्तांनो, जीवनात धन वैभवाचे आगमन होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी झाडे लावणेही अतिशय शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदीच्या वस्तू खरेदी केल्या जातात, यामुळे घरात बरकत येते. जर तुम्हालाही बरकत हवी असेल तर या दिवशी सोने किंवा चांदीच्या लक्ष्मीचरण पादुका आणा आणि घरात ठेवा आणि त्याची नियमित पूजा करा.
प्रिय भक्तांनो, कारण जिथे लक्ष्मीचे चरण पडतात तिथे कधीही धनाचा अभाव राहत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी 11 कवड्या लाल कपड्यात बांधून पूजास्थानी ठेवा. यामध्ये देवी लक्ष्मीला आकर्षित करण्याची क्षमता असते. त्यांचा उपयोग तंत्रमंत्रामध्येही होतो. देवी लक्ष्मीप्रमाणेच कवड्या समुद्रातून उत्पन्न झालेल्या आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी केशर आणि हळदीने देवी लक्ष्मीची पूजा केल्याने आर्थिक अडचणींमध्ये लाभ होतो. भक्तांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या पूजास्थानी एकाक्षी नारळ स्थापित केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. या दिवशी स्वर्गीय आत्म्यांच्या प्रसन्नतेसाठी जलकलश, पंखा, खडाऊ, छत्री, सत्तू, काकडी, खरबूज इत्यादी फळे, साखर, तूप इत्यादी ब्राह्मणाला दान करावे. यामुळे पितरांची कृपा प्राप्त होते. या दिवशी गाई, भूमी, तीळ, सोने, तूप, वस्त्र, धान्य, गूळ, चांदी, मीठ, मध आणि कन्या. प्रिय भक्तांनो, या 12 दानांचे महत्त्व आहे. जो कोणी भुकेला असेल तो अन्नदानाचा पात्र आहे. जो ज्या वस्तूची इच्छा करतो, जर ती वस्तू त्याला न मागता दिली गेली तर दात्याला पूर्ण फल मिळते. सेवकाला दिलेले दान एक चतुर्थांश फळ देते. कन्यादान हे सर्व दानांमध्ये सर्वाधिक महत्त्वाचे आहे, म्हणूनच या दिवशी कन्येचे लग्न केले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करणारा सूर्यलोक प्राप्त करतो. भक्तांनो, या तिथीला जो व्रत करतो तो वृद्धी, वृद्धी आणि श्रीसंपन्न होतो. या दिवशी केलेले कर्म अक्षय होतात, म्हणून या दिवशी केवळ शुभकर्मच करावीत. प्रिय भक्तांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही कवडी खरेदी करून आणली तर एक काम नक्की करा. कवड्या माता लक्ष्मीला नक्की अर्पण करा आणि त्या कवड्या धन ठेवणाऱ्या ठिकाणी लाल कपड्यात बांधून ठेवल्यास धनदेवी आकर्षित राहते आणि त्या संपूर्ण वर्षभर तसेच ठेवाव्यात. प्रिय भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्ही माता लक्ष्मीचे सच्चे भक्त असाल, माता लक्ष्मीचे प्रेम आशीर्वाद मिळवू इच्छित असाल आणि इच्छित असाल की माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरी असावा आणि तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करू इच्छित असाल तर लवकरच हा व्हिडिओ लाईक करा आणि करुणासागर यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. मित्रांनो, ही सर्व माहिती जनरुची लक्षात घेऊन दिली जात आहे. ज्योतिष आणि धर्माचे उपाय आणि सल्ले आपल्या श्रद्धा आणि विश्वासावर आजमावावेत. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगली माहिती देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.